आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. ओबीसी सकल समाजाच्या बैठक वर्ध्याच्या इव्हेंट हॉटेलमध्ये रात्री पार पडली. या बैठकीत पुढील ओबीसी समाजाच्या आंदोलनाची भूमिका ठरवण्यात आली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार या बैठकीला उपस्थित होते. जनतेनं मोर्चे काढून आंदोलन करावं आणि ओबीसींच्या हक्काचं संरक्षण करावं. फोटोवरून आम्ही भांडणार नाही, फोटोवरून आम्हाला काही बोलायचं नाही. ओबीसी प्रवर्ग आहे, 374 जाती आहेत, मराठ्यासारखा एक समाज नाहीये, त्यामुळे अनेक जण आपापल्या पद्धतीनं आंदोलन करत असतात, त्यामुळे त्याला वेगळा अर्थ काढण्याची गरज नाहीये असं मला वाटतंय. मी तिकडे विदर्भात काम करतोय, हाके मराठवाड्यात फिरतात, भुजबळ साहेब फिरतायत. एकूण सर्वांची भूमिका इमानदारीची आणि प्रामाणिकपणाची असावी. त्या जी आरतीला जो विरोध करेल तो GR रद्द करा असं स्पष्ट भूमिका जो घेईल त्याला कुठेही फाटे न फोडता तो ओबीसींचा हितेशी आहे असं मी म्हणतो. काल परवा लक्ष्मण हाके यांच्या समर्थकांना खूप मारहाण झाली. उलट त्याला ट्रॅप करून कोणीतरी पैशाचं आमिष दाखवलं. त्यांनी मागितलं नाही, त्यांच्यावर आरोप लावले गेले. एक चांगला कार्यकर्ता ओबीसीच्या चळवळीला पुढे नेतोय, तरुण आहे, अशा वेळेस असे घाणेरडे आरोप झाले की माणूस व्यथित होतो. व्यथित होऊन तशी पोस्ट केला असावी. माझं बोलणं व्हायचं असून त्यांच्याशी बोलणार आहे रात्री आणि त्याला सांगणार आहे की तू लढ, आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत. हे I love you Mohammed विरुद्ध बॅनर्स लावणारे, वाद निर्माण करणारे कोण आहे? मुद्दाम अशा प्रकारचं बॅनर लावायचं निवडणुकीच्या तोंडावर आणि राजकीय फायदा उचलायचा हे धंदे आहेत त्यांचे, भारतीय जनता पक्षाचे. अशा प्रकारे भारतीय विष पेरण्याचे काम तेच करतात. होऊ शकतं एखादा त्यांचाच माणूस वेशभूषा बदलून बॅनर लावला असावा. सरकारनं शोधावं तर बॅनर कुणी लावलं, सरकार कुणाचं आहे? गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाचंच आहे ना? यूपीमध्ये सरकार त्यांचंच आहे ना? हे एक षडयंत्र आहे. जातीय धार्मिक तेढ निर्माण करून मतांची पोळी शेकण्यासाठी हे सगळे उद्योग चालले आहेत.
पडण्यापेक्षा ज्यांनी त्यांनी मोर्चे काढावे, आंदोलन करावेत आणि ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करावं. फोटोवरून भांडण आम्ही करणार नाही, फोटोवरून आम्हाला काही बोलायचं नाही. आणि अनेक ओबीसी नेते, ओबीसी हा प्रवर्ग आहे, 374 जाती आहेत, मराठ्यासारखा एक समाज नाही आहे, त्यामुळे अनेक जण आपापल्या पद्धतीनं आंदोलन करत असतात. त्यामुळं ह्याला काहीतरी वेगळं फाटा फोडण्याची किंवा याला वेगळा अर्थ काढण्याची गरज वाटत नाही असं माझं मत आहे. मी इकडे विदर्भात काम करतोय, हाके मराठवाड्यात काही भागामध्ये फिरतात, भुजबळ साहेब फिरतायत आणि एकूण सगळ्यांची भूमिका ही प्रामाणिक आणि इमानदारीची असावी. बघा, त्या GR ला जो विरोध करेल, तो GR रद्द करा अशी स्पष्ट भूमिका घेईल, त्याला कुठे फाटे न फोडता, तो ओबीसीचा हितैषी आहे असं मी म्हणतो.
त्या संदर्भात लक्ष्मण हाकेने फेसबुकवरती एक पोस्ट देखील केलेली आहे की मी प्रामाणिकपणे भांडतोय म्हणते आणि मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, मी आंदोलनात असेल किंवा नसेल असं पण त्यांनी त्या
नाही, काल परवा त्याच्या समर्थकाला खूप मारहाण झाली आणि उलट त्यांना ट्रॅप करून कोणीतरी पैशाचं आमिष दाखवलं, त्यांनी मागितले नाही आणि त्याच्यावर आरोप लावले गेले. एक चांगला कार्यकर्ता ओबीसीच्या चळवळीला पुढे नेतो आहे, तरुण आहे, अशा वेळेस अशा प्रकारचे घाणेरडे आरोप झाले की त्यावेळेस माणूस व्यथित होतो. ते व्यथित होऊन त्यांनी तशा प्रकारची पोस्ट केली असावी. माझं त्याच्याशी आज बोलणं व्हायचं आहे, मी बोलणार आहे रात्री आणि त्याला सांगणार आहे की तू लढ, आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत. हे लावणारे सुद्धा कोण आहेत, हे वाद निर्माण करणारे कोण आहेत, हे मुद्दाम अशा प्रकारचं बॅनर लावायचं निवडणुकीच्या तोंडावर आणि राजकीय फायदा उपटायचा, हे धंदे त्यांचे आहेत भारतीय जनता पक्षाचे. अशा प्रकारचे जातीय विष पेरण्याचं काम तेच करतात. होऊ शकतं त्यांचाच कुठला तरी माणूस वेशभूषा बदलून हे बॅनर लावलं असेल. सरकारने शोधावं तो बॅनर कोणी लावला. सरकार कोणाचे आहे दिल्लीपासून गल्लीपर्यंत? भारतीय जनता पक्षाचे आहे ना. UP मध्ये सरकार कोणाचं आहे? त्यांचंच आहे ना. हे असे बॅनर लावलं ना, लावायला लावायचा आपलेच, हे सगळे षडयंत्र आहे. यामध्ये जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करून मताची पोळी शेकण्यासाठी हे सगळे उद्योग चाललेले आहेत.